तर मंडळी सगळ्यांका गुड मॉर्निंग आणि सकाळचे वाजले 8:30 आणि आज तारीख असा 13 जून आणि हे बघू शकतास प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वरती किती गर्दी झाली आहे. सकाळपासून सगळ्यांनी लाईन लावलेली आहे. साधारण 5 वाजल्यापासून सगळेजण हे उभे आहेत, कारण जी लिस्ट असता जी सकाळी 12च्या नंतर वगैरे लावतात ती अजूनपर्यंत त्यांनी लावलेली नाही. आता बघूया, आता फोन केल्याने ते बोलायला लागले की 10 मिनिटात येऊचा वगैरे, तर बघूया कधी येतात आणि किती वेळ लागतात लिस्टमध्ये नाव लिहू. अशीच नॉर्मल लिस्ट लिहिलेली आहे, त्याच्यात आपलं नाव आता 8 नंबरला. हे बघा, हे लिस्टवाले इलं, आता बघूया त्याच्यात आपलं नाव खंय लागतं. आता फायनल लिस्टवालं इलो, त्यांना लिस्ट घेऊन इलो आणि त्याच्यामध्ये आता नावं लिहितं सगळे. हय हय जे अवेलेबल असतात, हय जे उपस्थित असतात त्यांचीच नावं त्या लिस्टमध्ये जातली. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर आता मी आहे ठाणे स्टेशनला आणि आज आपण ट्रॅव्हल करणार आहोत ते मँगलोर एक्सप्रेसने. ठाणे टू कणकवली असा आपला आजचा प्रवास असणार आहे. शेतीच्या कामासाठी गावी जातोय मी, आयुषी आणि सुजित असं तिघंजणं मिळून आम्ही गावी जातोय. सकाळी येऊन 8 वाजता 8, 8:30ला लिस्ट आणली, त्याच्यामध्ये नंबर लिहिला, 8वा नंबर आहे, त्यामुळे आपल्याला लगेच विंडो सीट कुठली हवी ती सीट भेटेलच. तर या ठिकाणी ठाणे स्टेशनला कशा प्रकारे लाईनीमध्ये सोडलं जातं आणि कशा प्रकारे या ठिकाणी स्वयंसेवक आहेत, पोलीस आहेत, ते सर्वांना, सर्व कोकणवासियांना कशा प्रकारे हेल्प करतात ते याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. थोड्याच वेळात लाईन लावली जाईल आणि त्याच्यानंतर आपला प्रवास चालू होईल. आणि तर चला आपला आता व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघू शकता पिलर नंबर 13ला या ठिकाणी लिस्ट लावली जाते. तर त्या ठिकाणी सगळ्यात आधी आपण लिस्ट बघूया एक्झॅक्टली किती नावं आहेत. जवळ असं ती द्यावा मग अशीच वाईट होईया. आज तारीख असा 13/6/25 आणि लिस्ट बघा, लिस्टचा सगळा भुसकाट पाडल्यानी. अजून तडे असा लिस्ट हा, ही फुल झाली आहे, पॅकच झाली आहे बघा, जागा नाही आली ओपन. त्याच्यात अजून एक असेल, त्याच्यात लिहा. लिस्ट तर एकदम फुल झाली आहे. अजून एक लिस्ट असा तकडे ते दाखवते काका, भरून दाखवते. तर मंडळी आता टाईम बघा 8:25 झाल्यात आणि या ठिकाणी सगळेजण लाईनीत उभे करतात. आपला नंबर इकडे 8 नंबर असा, इकडे सगळ्यांका व्यवस्थित लाईनीत उभे करतात. हे बघा, आता सगळ्यांची नावं घेतात, आधार कार्ड चेक करतात, जी व्यक्ती लिस्टमध्ये असतात त्याचं नाव चेक केलं जातं. हे बघा, तर आता थोड्याच वेळात सगळ्यांका लाईनीत उभा केला जाईल. खूप मोठी अशी लाईन लागते, गर्दी अजून नाही झाली आहे. थोड्याच वेळात बघूया केवढी लाईन लागता. तर मंडळी ही असा 12133 डाऊन आपली मँगलोर एक्सप्रेस. तर आता या ठिकाणी ठाणे स्टेशनला आलेली आहे आणि या गाडीने आता आपण प्रवास करणार आहोत आणि इथून आपली लाईन स्टार्ट होईल. या ठिकाणी पोलीस काका आहेत, तिथून आपली लाईन स्टार्ट होईल. बघूया.
ह्यो आमच्यासाठी ठाण्यासाठी स्पेशल असणारा डबा संपूर्ण खाली आहे. इमर्जन्सी विंडो, ही विंडो भेटा गो ही अरे बसतले रे, आपल्याक भेटायची ना इमर्जन्सी, ती बघू खंयची तरी बघूची लागाल, खंयची होई ती घ्यावा रे. म्हणजे बघा ह्यो डबो आपल्यासाठी रिझर्व हा टोटली. आणि या ठिकाणी पोलिसांच्या मदतीने आपल्याला लाईनीतून सोडतायत. हे बघा मस्त व्यवस्थित एकदम सोडतात बघा. ते साईडीक जाऊया. हा चला चला चला, ते साईडीक जाऊया. चला चला, हाय बसा ये बघ तुझी पुढची नाही आहे का? बाकी काय ना, हय गर्दी होतली म्हणून.
हा, गर्दी होतली.
जाऊन दे, बस आहे काय नाही. भाऊजी मस्त ना? तर मंडळी बघा एकदम भारी वहीची सीट भेटली. इकडे भाऊजी हय इलो, इकडे खूप सारी मंडळी या. इकडे सुजितला विंडो सीट, आमका पण आम्ही विंडो सीट घेतला. तर म्हणजे ठाण्याक ना मस्त भारी एकदम सोडतात, भारी एकदम. तुमका दाखवते थोडा वेळ थांबा कसे सोडतात ते. आणि विंडो ओपन कर. पोलीस असतात, पोलीस मस्तपैकी सोडतात हे बघा, एकदम लाईनीमध्ये. चला चला चला, आणि बघू शकता एकदम भारी सगळ्यांका लाईनीमध्ये सोडतात, कोणा घुसाक देत नाही. ही घुसणारी सगळी मंडळी आहे हे बघा, त्यामुळे हे काय टेन्शन नसता चढाचा. गर्दी बघा मंडळी, एकदम हाऊसफुल झाला. अकडे सगळे वर जाऊन बसतात हे बघा. आणि अकडे बघा, अकडे तर जाम गर्दी झाली आहे. आणि अकडे बाहेर बघा कसे धावतात सगळेजण. थोड्याच वेळात आपली ट्रेन पण निघणार. हे पोलीस असतात ना त्याच्यामुळे चढाक भारी भेटतं. हे बघा आमका एक नंबर विंडो सीट आमका गावली आता. तर आता थोड्याच वेळात आपली ट्रेन चालू आहे आणि आपला प्रवास चालू आहे. तर चला फायनली आपली गाडी आता निघाली आहे. गणपती बाप्पा! चला आपला प्रवास आता सुरू झाला. हा हा चला बाय.
अरे यार, आता एवढा सगळा फेरा नेऊचा लागताला आपल्या. तर मंडळी, आता कणकवली इली आणि गर्दी बघा सगळी. दुसऱ्या प्लॅटफॉर्मला लागली आहे गाडी, त्यामुळे आमका ब्रिज चढान जावचा. तर आधी उतरता, चला.
अरे आरामात आरामात.
ये लवकर ये सुजित ये. तर मंडळी, सकाळचे वाजले असता आणि ही असा मँगलोर एक्सप्रेस आणि गर्दी बघा किती लोक इली आहेत गावात. अशी रोजच मंडळी सगळी गावात येतात कोकणात आपल्या. त्यामुळे ह्या ब्रिज हे साठी ट्रेन लागल्यामुळे आता ह्या ब्रिज चढण ते साठी जावचा लागता. गर्दी बघा, पाठचा ब्रिज पण पॅक झाला आणि इकडे पण गर्दी बघा. आता जाऊया कणकवली बस स्टॉपला आणि तिथून लालपरीचा पुढे प्रवास करूया. तर मंडळी, आता आलो आपण कणकवली बस डेपोला आणि ही आपली गाडी लागली आणि या गाडी ही जी आहे ती रत्नागिरी गाडी आहे आणि या गाडीने आपण चाललो आहोत बेळण्यामध्ये. चला जाऊया बसने आजचा प्रवास करूया. मात्र गर्दी नाही, एकदम भारी आहे. इकडे सुजित आणि इकडे आयुषी सर्वजण बसलो आणि इकडे मी सगळ्यांनी विंडो सीट पकडून बसलोय. तर चला तर मंडळी, आता आपल्या बसच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. तर मंडळी, फायनली आता बेळण्यात इला आम्ही, म्हणजे आमच्या गावात गेला बेळणे खुर्द, नांदगाव गोवा हायवे आहे बघा आणि हेच आमचा गाव असा अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर चालत जाव. सुजित आणि नीलम चालतात पुढे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघितला मँगलोर एक्सप्रेसचा प्रवास. खूप लोक गावात येतात, खूप म्हणजे खूप कचऱ्यासारखी लोक गावात येतात आणि आजच्या ब्लॉगमध्ये खरंच मजा मस्ती येली. तर आजचा ब्लॉग तुमका कसो वाटलो तो म्हाका नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघूसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मग मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये घेतो तुमची रजा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. आता पाऊस लागता तर माशांचे व्हिडिओ नक्कीच येत, तर बघूया.